नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय मराठी संकलित मूल्यमापन सत्र 1 म्हणजेच प्रथम सत्र परीक्षा 2024 प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांसाठी असेल. त्यामध्ये तोंडी परीक्षेसाठी 10 गुण व लेखी परीक्षेसाठी 30 गुण आहेत. प्रश्न क्रमांक पहिला 1, खाली दिलेला उतारा वाच व प्रश्नांची उत्तरे लिही. गुण 3. अ प्रश्न, संत गाडगे महाराजांचा जन्म कोठे झाला? संत गाडगे महाराजांचा जन्म वराड्यात शेंडगाव येथे झाला. पहिल्या ओळीतच उत्तर आहे. ब संत गाडगे महाराजांचे लहानपणीचे नाव काय होते? संत गाडगे महाराजांचे लहानपणीचे नाव डेबू होते. क आवड या शब्दाचा पाठात आलेला समानार्थी शब्द कोणता? उत्तर हौस. प्रश्न क्रमांक 2, खालील बातमी वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. बातमी कशासंबंधी आहे? उत्तर अ वाचन. 2, वाचन प्रेरणा दिन केव्हा आहे? उत्तर पर्याय क्रमांक क 15 ऑक्टोबर. 3, विशेष व्याख्यानाचे वक्ते कोण आहेत? उत्तर माननीय श्री अरविंद चौगुले. दिलेली बातमी वाचन करून प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. सर्व बातमीचं वाचन केल्यानंतर सर्व प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित लिहिता येतील. प्रश्न क्रमांक 3, त्यातील अ, खालील शब्दातील अक्षरांपासून शब्द तयार कर व लिही. पाऊस धारा. उत्तर पाऊस, ऊस, धारा, पारा. कमल नयन, कमल नयन. एका गुणासाठी हा प्रश्न आहे. ब खाली दिलेले शब्द बाराखडीच्या क्रमाने लावत लिही. संत्री, सागर, सलवार, सीताफळ, सैतान, सुरी, सेकंद. उत्तर लिहून दिलेलं आहे. सलवार, सागर, सीताफळ, सुरी, सेकंद, सैतान, संत्री. 14 खडीप्रमाणे हे शब्द लिहून काढायचे आहेत. क खालील शब्दांच्या सुरुवातीला अ लावून शब्द तयार कर व लिही. जसे न्याय, अन्याय. 1 धीर, अधीर. स्वस्त, अस्वस्थ. ड विरुद्ध अर्थाचा शब्द लिही. जसे मागे, पुढे. पास, नापास. गरीब, श्रीमंत. शेवटी दार लावून शब्द तयार कर व लिही. जसे रुबाब, रुबाबदार. त्याप्रमाणे खास, खासदार. ऐट, ऐटदार. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांचे पेपर आवश्यक असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व पेपर उपलब्ध करून दिलेले आहेत. आपली स्वतःची इयत्ता शोधावी, पहिली ते दहावी सर्व पेपर दिलेले आहेत. सेमी माध्यमसहित पेपर दिलेले आहेत, मराठी माध्यमचे पण पेपर आहेत. आता पुढील प्रश्न, समूहदर्शक शब्द लिही. जसे लाकडाची मोळी, त्याप्रमाणे शाळेतील ग्रंथालयात पुस्तकाचे टिंबटिंब मांडलेले होते. गठ्ठे.
आईने जंगलातून लाकडाची टिंबटिंब आणली. मोळी. उ. समानार्थी शब्द लिहायचे आहेत, जसे झाड, वृक्ष, त्याप्रमाणे आई, माता, धरती, जमीन. प्रश्न क्रमांक 4, कविता वाच व प्रश्नांची उत्तरे लिही. आजी काय शोधू लागली? आजी भाजी शोधू लागली. वेलीवरती कोण झोपला होता? वेलीवरती भोपळा झोपला होता. कविता छोटीच आहे, त्याचं वाचन करायचं आहे. या प्रश्नांची उत्तरे तिथेच दिलेली आहेत. प्रश्न क्रमांक 5, तुझ्या घरी खालील कामांसाठी काय वापरतात ते लिही. 1. चहा गाळण्यासाठी चहा गाळण, काकडी कापण्यासाठी सुरी. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 6, चित्र बघ व 4 वाक्ये माहिती लिही. गुण 4. या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांनी स्वतःच्या शब्दात लिहायचं आहे, कल्पना करून. चित्रात एक मुलगा व एक मुलगी झाड लावत आहेत. लावलेल्या झाडाला पाणी घालून त्यांची काळजी घेत आहेत. त्याचप्रमाणे कुंपण केलेलं आहे, खड्डा खोदलेला आहे छोटासा. याप्रमाणे 4-5 वाक्ये लिहावीत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, सांगितल्याप्रमाणे कृती कर. अ. पावसाळ्याचे दिवस होते या वाक्यात आलेले विरामचिन्ह कोणते आहे त्याला गोल कर. होतेच्या पुढं पूर्णविराम आलेला आहे, त्यामुळं पूर्णविराम जो पर्याय आहे त्या पर्यायाला गोल करायचे आहे. विरामचिन्हाचे प्रकार आहेत प्रश्नचिन्ह, अर्धविराम, स्वल्पविराम, पूर्णविराम. इथे अचं उत्तर पूर्णविराम आहे. ब. पापड या शब्दाला यमक जुळणारा शब्द लिही. उत्तर कापड. क. खालील वाक्य योग्य तो जोडशब्द जोडून पूर्ण कर. बैलपोळा सणाला सर्वत्र पुरणपोळी केली जाते. ड प्रश्न, खालील वाक्यावर आधारित प्रश्न तयार कर. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. माणसाचा सर्वात मोठा शत्रू कोण? प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. त्याचप्रमाणे अजून दुसराही तुम्ही प्रश्न तयार करू शकता. टिंबटिंब हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, पावसाळ्याच्या दिवसात आपण आरोग्यविषयक कोणती काळजी घेतली पाहिजे ते लिही. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. उत्तर विद्यार्थ्यांनी स्वतःच्या भाषेत लिहायचं आहे. पावसाळ्याच्या दिवसात पिण्याचे पाणी उकळून प्यावे. दुसरी काळजी, पावसाळ्यात तेलकट पदार्थ खाऊ नयेत. घरात व घराच्या परिसरात जास्त दिवस पाणी साठवून ठेवू नये. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित 30 गुणांची पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट वेळेवर मिळतील.